तेरा, साडे तेरा, चौदाशे, चौदाशे, पंधराशे, तो एक हजार देणार आता. सोळाशे, सोळाशे रुपये डबल टी आहे. एक पाचशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे तळा धांदरे एक नऊशे, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे रुपये, पंचवीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये तीन केपी आहे. सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये. लेवल लेवल करा बाहेर, डॅमेज नका येऊन देऊ. चौदाशे, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधराशे, साडे पंधरा, सोळाशे, सोळा, साडे सोळा, सतराशे, सतराशे बी एस कर रे रुपये. अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, पंचवीस रुपये, चौदा पन्नास, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे पंचवीस, सोळा पन्नास, सतराशे, सतराशे, सतराशे रुपये तीन डबल टी आहे. एक हजार बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, लाल सतरा, सतराशे, लाल सतरा, सतराशे, सतराशे, सतराशे रुपये डबल टी. सोळा, पावणे सतरा, सतरा, साडे सतरा, अठराशे, अठराशे दोन ठिकाणी पाच, अठराशे पाच, दहा, अठराशे दहा, अठराशे पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पन्नास, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये तीन डबल टी रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, थोडं नऊशे रुपये, नऊशे रुपये, सव्वा नऊशे, एक हजार रुपये बीएल आहे. एक हजार अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, साडेबारा, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदा पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये केपी, सोळाशे रुपये डबल टी आहे. पंधरा, सोळा, सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे तळा धांदरे, अठराशे दान, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये तीन डबल टी म्हणते ती बोर्डरे पंधराशे, पंधराशे रुपये. थोडं निवडवर लक्ष द्या पाहुणे, कोण आहे हो? आहे एक हजार अकरा, अकराशे रुपये, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे, पंधराशे रुपये तीन केपी. सतरा, सोळा, साडे साडे सतरा, पावणे अकरा, अठराशे, अठराशे रुपये तीन डबल टी. साडे अकरा, बारा, साडेबारा, साडेबारा, तेरा, तेराशे, चौदाशे रुपये बीएल आहे. चारशे, पाचशे रुपये, सातशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे, बाराशे रुपये, चौदाशे रुपये केपी, साडे पंधरा, सोळाशे डबल टी, दोनशे, तीनशे, पाचशे, पाचशे रुपये आरमार्क, पाचशे, एक हजार अकरा, साडे अकरा, पावणे बारा, खाली होत रे, खाली होत, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, एक हजार डॅमेज येऊ नका देऊ. बाराशे, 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 सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीसशे, साडे एकोणीस, दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे, दोन ठिकाण झाले भाऊ, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, तीन डबल तीन, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, चौदा, चौदाशे, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे, पंधराशे रुपये, तीन, सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीसशे, तळातली आंध्रे एकोणीसशे, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार, दोन हजार पंचवीस, दोन हजार पन्नास, एकवीसशे, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल टी, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार निवडून लक्ष द्या थोडं, दोन हजार रुपये, एकवीसशे, एकवीसशे डबल टी, दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये माल आहे, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये डबल टी, साडे तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतराशे, साडे सतराशे, अठराशे गोल्टी, एक कोणी पडल नाही, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, साडे पंचवीस, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, तीन डबल टी, दोन हजार, दोन हजार एकवीसशे, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये डबल टी आहे, एक हजार अकराशे, बाराशे बी एल.